नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर बघा, या करंजीचं आवरण किती मस्त खुसखुशीत झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात ही करंजी आहे ओल्या नारळाची. कारण बऱ्याचदा काय होतं, ओल्या नारळाची करंजी खायला तर आवडते पण हिचं आवरण लवकर मऊ पडतं, खुसखुशीत तयार होत नाही. सोबतच आतील सारणाला जास्त पाणी सुटल्यासारखं होतं, नाहीतर मग ते चिवट तरी होतं. तर अशा संपूर्ण गोष्टी होऊ नयेत, पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट करंजी बनावी याकरिता मी आजच्या व्हिडिओमध्ये काही खास टिप्स सांगितलेल्या आहेत आणि काही लहान सहान गोष्टी सांगितल्या आहेत. त्या तुम्ही लक्षात ठेवल्या, वापरल्या तर नक्कीच पहिल्याच प्रयत्नात करंजी अगदी परफेक्ट बनेल आणि पंधरा ते वीस दिवसांकरिता देखील अशीच खुसखुशीत राहील. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्याकरिता मी या कपाने एक कप मैदा घेतलेला आहे. थोडासा प्रेस करून मैदा घेतला होता. आणि आता त्याच कपाने घेऊयात एक कप बारीक रवा. पूर्णतः दोन कप मैदा घेतला तरीही चालेल. आता यामध्येच टाकूयात चवीनुसार मीठ. अगदी दोन चिमूट मीठ टाकलं तरीही पुरेसं होतं. व्यवस्थित मिक्स करून घेते, कारण रवा आणि मैदा एकसारखा मिक्स व्हायला हवा. आता यामध्ये टाकूयात एक मोठा चमचा कडकडीत तेलाचं मोहन. यामुळे करंजीचं आवरण छान खुसखुशीत तयार होतं, सोबतच ते अजिबात तेल देखील पित नाही. चमच्याच्या मदतीने सुरुवातीला हे मिक्स करून दिलं, कारण तेल खूपच कडकडीत गरम होतं. आता हाताच्या मदतीने व्यवस्थित चोळून घेऊयात आणि तेल एकसारखं या पिठाला लावून घेऊयात. संपूर्ण साहित्य व्यवस्थित एकजीव झालंय. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकूयात आणि घट्टसर कणिक भिजवून घेऊयात. कणिक आपल्याला घट्टसरच भिजवायची आहे, ही टिप्स मात्र लक्षात ठेवा. आपली कणिक जेवढी घट्टसर असेल तेवढीच करंजी छान अशी खुसखुशीत तयार होते. तर बघा, या पद्धतीने छान अशी घट्टसर परंतु थोडीशी मऊसूत माझी कणिक भिजवून झाली आहे. बघा, साधारणतः या कन्सिस्टन्सीची आहे. एकसारखी भिजली गेली पण पुरीच्याही कणकेपेक्षा थोडीशी घट्टसर आहे. बघा साधारणतः याप्रमाणे. आता ही झाकून जरा वेळाकरिता साईडला ठेवून देऊयात, कारण यामध्ये आपण रवा वापरलाय ना, तो व्यवस्थित भिजायला जायला हवा. आता तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊयात. त्याकरिता एक ओलं नारळ फोडून घेतलंय, पण याची काळी पाट मात्र मी काढून घेतलेली नाहीये. हवं असल्यास तुम्ही ती काढून देखील टाकू शकता. किसणीने किसून घेतीये, पण जर तुम्हाला खोवलेला म्हणजेच नारळाचा चव आवडत असेल तर तसं देखील तुम्ही घेऊ शकता. संपूर्ण नारळ किसून झालं तर एवढा त्याचा किस तयार झालाय. आता लगेचच सारण बनवायला घेऊयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे. यामध्ये टाकूयात एक चमचा तूप. तूप हलकं गरम झालं की लगेचच सुक्या मेव्याचे काप टाकूयात. त्यामध्ये तीन बदाम, तीन काजू, एक चमचा चारोळी आणि एक चमचा खसखस घेतली.
आता हे साहित्य आपल्याला खमंग हलकसं कुरकुरीत होईपर्यंत परतवून घ्यायचंय. खसखस मात्र याच वेळेला लगेच टाकली नाही तरी देखील चालेल, कारण खसखस भाजायला जास्त काही वेळ लागत नाही. ड्रायफ्रुट्स मात्र परतवून घेणं जास्त गरजेचं असतं, कारण ही करंजी आपल्याला जास्त काळापर्यंत टिकवायची असते. यामध्ये मॉइश्चर असलं की मग करंजी लवकर खवट देखील होऊ शकते. ड्रायफ्रुट्स परतून झाले लगेचच खसखस टाकूयात आणि त्याचसोबत हे किसलेलं खोबरं टाकूयात. तर मगाशी ज्या कपाने मैदा मोजून घेतला त्याच कपाने खोबरं मोजून घेतलं, ते साधारणतः दोन कप भरलं. गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवूयात आणि हे जरा वेळ असंच परतवून घेऊयात. हलकासा ओल्या नारळाचा किस परतला गेला. आता टाकूयात एक कप किसलेला गूळ. ज्या कपाने आपण नारळाचा किस मोजून घेतला त्याच कपाने एक कप हा गूळ घेतलाय. नारळाच्या निम्म्या प्रमाणामध्ये गूळ वापरायचा. गुळाऐवजी साखर देखील तुम्ही वापरू शकता. गूळ मात्र किसलेलाच घ्या, यामुळे तो पटकन वितळेल आणि आपलं सारणही लवकर तयार होईल. गूळ पूर्णतः वितळल्यानंतर पुन्हा एकदा पाच ते सात मिनिटे हे परतवून घेतलं. तर बघा यातील संपूर्णतः पाणी आटलं गेलं आहे. हे मिश्रण कढईतून बाजूला सुटतंय. उलथाण्यावर घेतलं की अशा पद्धतीचे एकदम मोकळं सुटसुटीत दिसतंय. तर या ठिकाणी ही महत्त्वाची स्टेप आहे. आपलं सारण अगदी व्यवस्थित असं कोरडं व्हायला हवं, जास्त वेळापर्यंत परतवायचं नाहीये, नाहीतर ते चिवट होतं आणि जर पूर्णतः पाणी आटेपर्यंत परतवलं नाही तर याला लवकर पाणी सुटतं. आपलं ओल्या नारळाचं सारण तयार झालंय. थंड होण्याकरिता एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर बघा इकडे आपलं कणिक देखील व्यवस्थित असं भिजलं गेलं आहे. ते मी पुन्हा एकदा सॉफ्ट करून घेणार आहे, त्याकरिता या पोळपाटावर घेतलंय. हे कणिक भिजलं गेल्यानंतर पहिल्यापेक्षा आणखी थोडंसं घट्टसर होतं, त्यामुळे याला सुरुवातीला तुम्हाला मऊ करून घ्यावं लागेल. म्हणजे मग आपल्या करंजीच्या पाऱ्या पटापट लाटता येतात, व्यवस्थित लाटता येतात. तर बघा व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने आपल्याला हे अशा पद्धतीने ठेचून घ्यायचं, यामुळे याला छान असा सॉफ्टपणा येतो. जर तुम्हाला ठेचायचं नसेल तर हे कणिक छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये तोडून घ्यायचं, मिक्सरमध्ये टाकायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. या पद्धतीमुळे देखील कणिक छान असं पटकन मऊसूत तयार होतं. आपलं कणिक व्यवस्थित मऊसूत तयार झालंय. पुन्हा एकदा एकसारखा गोळा तयार करून घेऊयात आणि सोबतच याला लांबट गोलाकारामध्ये वळून घेऊयात, म्हणजे मग आपल्याला एकसारख्या लाट्या कापता येतील. आता चाकूच्या मदतीने साधारणतः एक एक इंच इतक्या जाडीच्या या लाट्या कट करून घेऊयात. छोट्या छोट्याच लाट्या बनवा, म्हणजे मग आपली जी पारी आहे ती देखील छान पातळ लाटली जाते. संपूर्ण लाट्या तयार झाल्या लगेचच करंजी बनवायला घेऊयात. या लाट्या आहेत त्या आपल्याला झाकून ठेवायच्या आहेत, म्हणजे त्या सुकणार नाही. आता ही लाटी लाटून घेऊ. खरं तर लाटी लाटताना आपल्याला अजिबात तेल किंवा कोरडं पीठ लावण्याची गरज पडत नाही, पण जर तुम्हाला गरज वाटलीच तर मात्र थोडंफार मैदा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता, पण जास्तही मैदा वापरू नका, कारण आपण करंजी तेलामध्ये सोडली की याचं जे कोरडं पीठ असतं ते तेलात पडतं आणि यामुळे ते लवकर जळतं.
करंजीचं आवरण देखील आपल्याला तळल्यासारखं वाटतं पण ते व्यवस्थित आतपर्यंत तळलेलं नसतं, यामुळे देखील करंजी लवकर मऊ पडते. तर बघा इतकी अशी छान पातळ मी ही पारी लाटून घेतली. सेम पद्धतीने आणखी पाच ते सहा पाऱ्या लाटून घेऊयात, म्हणजे मग करंज्यांमध्ये एकाच वेळेला सारण भरायला थोडंसं सोपं पडतं. तर बघा कोरडं पीठ अजिबात न लावता देखील या पाऱ्या छान अशा पातळ एकसारख्या आकाराच्या लाटल्या जात आहेत. आता यामध्ये लगेचच सारण भरून घेऊयात. तुम्ही एक एक पारी लाटून नंतर त्यामध्ये लगेच सारण भरलं तरी देखील चालणार आहे. या करंज्यांना एकसारखा छान आकार यावा याकरिता अशा पद्धतीचा करंजीचा साचा घेतलाय. मार्केटमध्ये भरपूर प्रकारच्या वेगवेगळ्या आकारांचे देखील करंज्याचे साचे सहजतेने उपलब्ध होतात. आता ही पारी करंजीच्या साच्यामध्ये व्यवस्थित मधोमध ठेवली. एक चमचा सारण टाकूयात. सारण छान असं व्यवस्थित मधोमधच भरायचं. साच्याचे हे दात असतात त्यावर सारण यायला नकोय. आता या दातांच्या किंवा या पारीच्या कडेला थोडंसं दूध किंवा पाणी लावून घ्यायचं, यामुळे करंजी तेलात गेल्यानंतर अजिबात फुटत नाही. वरून पुन्हा एकदा अर्धवट राहिलेली पारी टाकली. व्यवस्थित आता हे चिकटवून घेऊयात. बोटाच्या मदतीने थोडंसं या दातांवर जोरात प्रेस करायचं, म्हणजे मग कडेची जी उरलेली पारीची जी कणिक आहे ती व्यवस्थित यांतून मोकळी होते किंवा कट केली जाते. तर बघा किती छान सुबक मस्त अशा आकाराची गुबगुबीत आपली करंजी मात्र या ठिकाणी तयार झाली आहे. सेम पद्धतीने उरलेल्या ही करंज्या बनवून घेऊयात. एकाच वेळेला संपूर्ण करंज्या बनवून नंतर तळल्या तरी देखील चालतात. आता या तयार झालेल्या करंज्या एखाद्या ताटामध्ये ठेवायच्या आहेत, त्या सुकू नये याकरिता यावर एखादा सुती रुमाल अंथरवू शकता. या ठिकाणी एक टिप्स आणखी एक लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे तयार झालेल्या करंज्या आपल्याला अजिबात सुकू द्यायच्या नाहीयेत. त्यावर व्यवस्थित एखादं कापड किंवा पेपर अंथरवा. सेम पद्धतीने आणखी एक करंजी तुम्हाला भरून दाखवली. तुमच्याकडे जर करंजीचा साचा नसेल तर तुम्ही घरातील एखादा धारदार डब्बा किंवा ग्लास देखील वापरू शकता. त्याचा वापर कसा करायचा मी मागील वर्षीच्या करंजीच्या रेसिपीमध्ये दाखवलं होतं. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. आपली ही सुद्धा करंजी तयार झाली. उरलेल्या ही करंज्या बनवून घेऊयात. माझ्या संपूर्णच करंजी या ठिकाणी बनवून तयार झालेल्या आहेत. वरील आवरण अजिबात सुकलेलं नाहीये आणि घेतलेल्या सारणामध्ये साधारणतः वीस ते पंचवीस करंज्या आरामशीर तयार होतात. लगेच या तळून घेऊयात. त्याकरिता तेल मी मध्यम गरम करून घेतले. लक्षात घ्या, तेल हे मध्यमच गरम असावं, न जास्त थंड न जास्त कडकडीत गरम. लगेच यामध्ये कढईमध्ये मावेल इतक्या करंज्या टाकूयात. तर साधारणतः एका वेळेला चार ते पाच करंज्या तुम्ही टाकू शकता. गॅसची फ्लेम कमी ते मध्यमच ठेवूयात आणि करंज्या छान अशा खुसखुशीत दोनही साईडने हलक्या बदामी रंगावर तळून घेऊयात.
या करंज्यांवर अगदी छोटे छोटेसे बबल्स तयार झालेत. यावरूनच लक्षात येतंय आपलं या करंजीचं आवरण किती छान असं खुसखुशीत तयार झालेलं आहे. तर बघा, या करंज्यांना अशा पद्धतीचा हलकासा बदामी रंग यायला हवा, इतपतच त्या तळून घ्यायच्या आहेत. आता या तेलातून बाहेर काढून घेऊयात आणि सेम पद्धतीने उरलेल्या देखील करंज्या संपूर्ण तळून घेऊयात. तयार झालेल्या करंज्या पंधरा ते वीस दिवसांपर्यंत टिकतात. फक्त व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स मात्र तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर बघा, आपल्या संपूर्ण करंज्या छान अशा तळून तयार झालेल्या आहेत. मस्त रंगावर तळवल्या गेल्यात, हलक्याशा बबल्स आलेले आहेत. यावरूनच समजतंय या किती खुसखुशीत आहे. तुम्हाला फोडूनही दाखवणारच आहे, पण या स्टोअर कशा करायच्या ते सांगते. करंज्या व्यवस्थित अशा थंड झाल्यानंतरच एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. आता ही करंजीच बघा, अजिबात तेलकट दिसत नाहीये. त्यातल्या त्यात आपलं आवरण किती छान खुसखुशीत तयार झालंय. सारणही अगदी परफेक्ट झालेलं होतं, त्यामुळे ते अजिबात चिवट दिसत नाहीये. मस्त मोकळं सुटसुटीत आहे, याला अजिबात पाणी देखील सुटलेलं नाहीये. तर तुम्ही सुद्धा नारळी पौर्णिमा किंवा राखी पौर्णिमा विशेष ही ओल्या नारळाची करंजी घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Bye bye.